बापरे, हे रेअर दृश्य आहे. नाही, म्हणजे काव्या आणि वसू आत्याला कन्सिडर केलं तर हे फारच ऐकायला ऑडच वाटणार. मी आणि संयोगिताताई एकत्रच रेडी झालो. सो जे काही केलंय ते आम्ही आमचं इम्प्रोवाइज केलेलं आहे, त्याच्यामुळे मजा आली आम्हाला ऍक्च्युली रेडी होता.
नमस्कार, मी कसुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि गणपती बाप्पा मोरया. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. लग्नानंतर होईलच प्रेम मागील कलाकार आहेत. खरं तर गणेशोत्सव म्हटलं की नटणं थटणं आलं. सो आजचं लुक कोणाला जाणार आहे आणि आता ज्ञानदा तर दुसऱ्याची आहे, पण तिला काय कॉम्प्लिमेंट देणार आहेस का?
कॉम्प्लिमेंट म्हणजे आता आता येईपर्यंत किती लोकांनी कॉम्प्लिमेंट द्यायला, मला काही शब्दच ठेवले नाही बोलायला त्यांनी. पण ऍज युजल ती छान दिसतीये, हेच माझं म्हणणं आहे पार्थचं.
काही नाही ग, काही नाही, काहीच माझ्या काहीच अपेक्षा नाहीत.
तिला उलट विचार, पार्थला काय कॉम्प्लिमेंट द्यायची आहे का?
ते तिच्या मनातून येईल रे.
हसली ती, त्याला काय द्यायची कॉम्प्लिमेंट?
तो आलाय आणि त्याने जो कुर्ता सांगितला होता तो घालून तो आलेला आहे.
तर ते थोडं मनाप्रमाणे झालेलं आहे. नक्कीच. आणि खरं तर ज्ञानदा नेहमी काहीतरी वेगळं करत असेल. आज नऊवारी नेसून आलेली आहे, मस्त दागिने घातलेले आहेत. काय सांगशील एकंदरीत लुक बद्दल?
या वर्षी सगळं इम्प्रोव्हायझेशन माझं आहे. या इव्हेंटला सगळं <laughs> मी आणि आमच्या संयोगिता ताईने म्हणजे वसू आत्याने मिळून. बापरे, हे रेअर दृश्य आहे. नाही, म्हणजे काव्या आणि वसू आत्याला कन्सिडर केलं तर हे फारच ऐकायला ऑडच वाटणार. पण मी आणि संयोगिताताई एकत्रच रेडी झालो. सो जे काही केलंय ते आम्ही आमचं इम्प्रोवाइज केलेलं आहे, त्याच्यामुळे मजा आली आम्हाला ऍक्च्युली रेडी होता.
पण स्वतःहून स्वतःच आपण ड्रेसिंग करतो, जेव्हा करतो काहीतरी आपण वेगळं करण्याचं बघतो, काय फील वाटतं? कारण की नेहमी तुम्हाला सांगत असे आज ह्यांनी माझं फॅशन केलंय, पण आज स्वतःचं अटायर स्वतः केलंय कसं?
हो. आता तेही सगळ्यांनाच माहिती आहे, देविका प्रत्येक इव्हेंटला स्टायलिंग करते. पण आता सध्या जरा म्हणजे नाईट शिफ्ट झाल्या काही आणि ह्या सगळ्यामध्ये बोलणं, मग ते रेफरन्सेस काढणं आणि एकमेकींशी बोलून सगळ्या गोष्टी डिसाईड करणं, ह्या सगळ्या गोष्टींना तेवढा वेळ नव्हता, तेवढा वेळ मलाही देणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे ह्या वर्षी जे काही केलेलं आहे ते मी केलेलं आहे आणि मी स्वतः एन्जॉय केली ती प्रोसेस. आणि मी मगाशी म्हणाले तसं रेडी होतानाच संयोगिता ताई माझ्याबरोबर होतीच आणि ती स्वतः स्टायलिस्ट असल्यामुळे मला काही टेन्शन नव्हतं. हा, कारण म्हणजे ती मला काही सांगत होती, मी तिला काही सांगत होते, असे करून आम्ही दोघी रेडी झालो आणि आता आम्ही पोचलोय इव्हेंटला. पण मजा आली आम्हाला काय ते आमचे आमचे इम्प्रोव्हायझेशन करायला. <laughs>
सो हिला तयार करताना तारेवरची कसरत होती का?
तारेवरची कसरत नव्हती, पण काय झालं माहितीये का, म्हणजे ती मला क्रेडिट देते खरं तर, पण असं झालं की मी आपली नॉर्मल साडी नेसणार होते आणि तिने ही साडी बघितल्यावरती ती मला म्हणली, नऊवारी स्टाईल नेस ना. म्हणलं अरे हा. मग आम्ही एकमेकींना मदत करत करत आम्हीही नेसलो आणि असे तयार झालो आम्ही. पण तारेवरची कसरत ॲज सच नाही, फक्त जरा हे लावून दे ग, मग हे घालू का, मग हे मॅच होत आहे का, हे असं चाललं होतं. सो प्रेक्षकांसाठी ते जर का रेकॉर्ड केलं असतं ना, तर प्रेक्षकांना जरा असं वाटलं असतं, अरे बापरे, या दोघी इतक्या चांगल्या वागतात एकमेकींशी.
सो कसं वाटतंय आज प्रवाहात आलाय तुम्ही, प्रवाहाचं एक कुटुंब आहे आपलं सगळं, काय वाटतं?
मला मस्त वाटतंय, एकदम छान. आणि मला हो हो, तेच मी सांगत होते की सध्या मला बोलवत नाहीयेत सेटवर, पण मला या सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटतंय आणि स्पेशली हिला.
तुझ्या मुलीला खूप दिवसांनी भेटलं कसं
<laughs> काव्या.
आणि एक आहे यात.
हो.
पण आज आई म्हणून काय कॉम्प्लिमेंट देऊशी वाटते नानी?
अरे माझी मुलगी आहेच गोड, हुशार.
पण ज्ञानदा, ह्याच्यात सगळ्यात अट्रॅक्टिव्ह जे तू कानात घातलंयस ते खूप छान वाटतंय. सो काय सांगशील त्याच्याबद्दल?
अगेन म्हणजे होतं माझ्याकडे, ट्राय केलं, छान वाटलं, घातलं, एवढंच काय ते मी सांगू शकते.
पण आज आई पहिल्यांदा आलेली आहे, सो आईला हे सगळं नवीन वाटतं आणि सगळ्यांना आईला भेटायचं होतं. सो आज सगळ्यांना भेटवणार आहेस आईला. सो आई लगेच तयार झाली येण्यासाठी का आईला म्हणाली की चल आता आपण जाऊया?
नाही, सगळ्यात जास्त उत्साही आभाताईच असते प्रत्येक वेळी. हो, आणि हा इव्हेंट आमच्या सगळ्यांसाठीच खूप स्पेशल आहे, कारण मागच्या वर्षी स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव आमचा पहिला इव्हेंट होता लग्नानंतर होईलच प्रेमच्या टीमचा. आणि आता आमचं चित्रीकरण सुरू झालं, सिरियल सुरू झाली आणि त्याच्यानंतरचा हा गणपती इव्हेंट आहे. त्याच्यामुळे तो म्हणजे गणेशोत्सव हा आमच्यासाठी किंवा आमच्या टीमसाठी, लग्नानंतर होईलच प्रेमच्या पूर्ण टीमसाठी खरंच खूप खास आहे.
आज बरेच जण मिसिंग दिसत आहेत, सो सगळ्यांना मिस करतोय का अजून सगळेजण यायचं बाकी?
नाही, सगळे यायचं बाकी आहेत अजून. असं कसं मिस मिस तर करतोच आहे, पण येणार आहेत, सगळे येणार आहेत.
पण जास्त मिस आता कोणाला करते या फ्रेम मध्ये?
या फ्रेम मध्ये सगळ्यांनाच मिस करतोय. बाबा, आई, आमची आईशी रुजुता, आमची देशमुख, छोटा भाऊ आमचा जीवा, योग, सगळ्यांनाच मिस करतोय.
सो गणपतीचं आणि प्रत्येकाचं एक नातं खास असतो. सो एक एक जाता जाता तुमच्या एखाद्या बाप्पाचं आणि तुमच्या नात्याबद्दल सांगायला आवडेल.
मी आई म्हणेन, कारण आईशी कसं आपण सगळ्या गोष्टी शेअर करतो, आईशी भांडतो, आपलं एक मैत्रीचं नातं सुद्धा असतं. तसं मला असं वाटतं की माझं आणि बाप्पाचं नातं आहे की जे काय मनात आहे ते बाप्पाला मी सांगून टाकते.
मी तर गिरगावातल्या चाळीत वाढली आहे, त्यामुळे चाळीतला गणेशोत्सव हे तर मला अगदी प्रिय होतं. म्हणजे त्याच वेळेला आम्ही पहिल्यांदा स्टेजवर काम करायला शिकलो, कारण गणेशोत्सवामध्येच नाच गाणी या सगळ्याच्या कॉम्पिटिशन्स आणि हे सगळं व्हायचं. त्यामुळे बाप्पा तर मला अतिशय प्रिय आहे. आणि आमच्या घरी स्वतःच्या आईकडे जेव्हा गणपती असायचा, पहाटे 5 वाजता पूजा व्हायची. ते वातावरण तर इतकं सुंदर, म्हणजे ते कायमचं मनावर कोरलं गेलेलं आहे. त्यामुळे मस्तच वाटतं गणेशोत्सव.
आता सी, जसा तुमचा सगळ्यांचा बाप्पा आहे तसाच आमचाही बाप्पा आहे आणि त्याच्याशी जे नातं आहे ते प्रत्येकाचं खूप पर्सनल असतं आणि आपण जे बाप्पाशी वेळोवेळी बोलत राहतो त्याही गोष्टी खूप पर्सनल असतात आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात आणि त्याच्यातच ती खरी गंमत आहे असं मला वाटतं. पण आपला बाप्पा आपला सगळ्यांचाच आहे आणि त्याचे आपल्या सगळ्यांवरती आशीर्वाद आहे हे दिसतच आहे, कारण दरवर्षी प्रत्येक स्टार प्रवाहाच्या कुठल्याही सोहळ्याला जेव्हा आम्ही सगळे कलाकार एकत्र येतो तेव्हा आम्हाला जी ऊर्जा मिळते, जी सकारात्मक ऊर्जा मिळते आणि त्या ताकदीने आम्ही आमचं शूटिंग परत सुरू करत असतो दुसऱ्या दिवसापासून. सो तोही एक बाप्पाचा आशीर्वादच आहे असं आम्हाला वाटतं. आणि प्रत्येक कलाकाराचं आणि गणपती बाप्पाचं एक वेगळंच नातं आहे. म्हणजे जसं नटराजाला पूजलं जातं तसंच त्याच्याच बरोबर बाप्पालाही पूजलं जातं. सो बाप्पा आपल्या सगळ्यांसाठीच खरंच खूप खास आहे आणि त्याचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरतीच असेच अबाधित राहू देत.
बाप्पा कलेची देवता आहे आणि ह्या कलेची उपासना आम्ही रोज 14 तास करत असतो. हा असा माझा बाप्पा बरोबरचा संबंध आहे.